आज आमच्या घरी
एवढे मजूर आले लाडू बांधायसाठी.
बरं झालं, बरं झालं, कामाचा थोडासा लोड कमी होईल माझा.
ऐक.
काय चालू आहे आजी नातूचं? काय चालू आहे डिस्कस? माझं घराणं करतोय का?
तू गप्प बस गं, मी सांगू दे ना प्लॅन मला.
कर कर.
पहिली गोष्ट.
इथं आम्ही करतोय गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर मस्त हे खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे बारीक केले मिक्सरला आणि इथे तुपामध्ये गूळ हा शिजवून घेतोय आम्ही.
थोडं बाहेर करायचं.
काय ग?
अगं, पराठा बनवला होता साबुदाण्याचा, तुझ्यासाठी घेऊन आले.
बाहेर कुठे?
गरम गरम आहे.
हा ना, गरम आहे.
इथं ठेव ना. पूजाने काय आणलंय?
जिरकं.
पराठ्यासोबतचे का?
हा.
भारी बनवले ग.
हम्म.
साबुदाणा आणि काय टाकलं याच्यात?
बटाटा.
बटाटा साबुदाणा एकदम असे नरम नरम झाले ग.
हम्म, सॉफ्ट झाले बघ ना.
हा ना.
एकदम सॉफ्ट झाले.
तू तर लय छान छान रेसिपी करायला शिकली ग, माझ्यापेक्षा पण भारी भारी.
अगं.
मला पण सांग आता, ही रेसिपी मी करते.
सोपी आहे.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने.
सोपी आहे, खूप सोपी आहे.
हा ना, अरे वा.
चल ना, घे ना, खाय ना.
ठीक आहे, ठीक आहे, खाते. खाते.
तुझा उपवास आहे म्हणून मी आणला. त्याच्यामध्ये भगर नाहीये, फक्त साबुदाणा आणि बटाटे.
बरं बरं, आज सोमवार आहे ना, तर मस्त पूजाने ही शेंगदाण्याचं जिरकं आणि साबुदाणा पराठा बनवला आहे.
हम्म.
तर मस्त घेऊन आली ती माझ्यासाठी.
हम्म.
हं. आजीला पण खायला दे.
हम्म. काय करू ना, ते भगरीचंच आहे. साबुदाणा भिजवून, भगर भिजवून ते आम्ही अकरा आषाढी एकादशीला करणार आहे. भगर असली का मग कुरकुरीत लागतात.
धर.
घे रे राव.
घे ना तू, काही नाही.
नाही नाही, एवढं नाही खाणार मी. एकच नाही, तू खाऊन घे.
मी पण नाही खाणार मी एवढं.
अरे, टेस्ट कर.
नाही खाणार एवढं आजी.
तू अर्ध खाऊन घे, मग मी एवढं एवढंच ठेव मला. तू खाऊन घे आधी.
अर्धं पण नको.
नाही नाही, खाय अर्ध खाय, छान आहे.
नाही गं, आजी.
अरे, ते एवढं एवढंच आहे, घ्या खाऊन.
अरे राग येईल, खाय.
ए, काय ना.
खाय ना तू, खाय ना.
बहिणीने प्रेमाने आणलंय, खाय रे. किती कडक डाएट करतो, वजन वाढणार नाही. तू जिम मध्ये परत अजून एक दोन काय मार.
नाही बाई, त्याची तर काही कडक डाएट दिवसाला मला तर मोकार जाडा जुडा झाला, मला तर लई टेन्शन आलंय.
अगं, बारीक झाला ना तो.
बारीक झाला, मला बारीकच दिसना. अं, त्याला बसायला सोयीची खुर्ची पुराणा, झोपायला पलंग पुराणा. त्याच्या जीवाचे एवढे हाल केले तुम्ही. अं, मोकार झाले लांब लांब हात पाय. मला तर त्याचं खरंच दुःख दाखवा ना ग, तो कसा मुठाळून बसतो ग. कवर दिवस नाही.
त्याच्यासाठी वरती बेडरूम करायचं आहे, स्पेशल बेडरूम करणार आहे आम्ही त्याच्यासाठी.
सरळ ठेवलंय.
ते का आजी?
खाल्लं मी.
पसारे करू तेवढं खाय अजून थोडस खाय ना, एवढं खाय जरी एक एवढं एक घास खाय.
नाही ग, नको नको. नको. अगं आजी खाय ना तू.
नाही एवढा एक घास तू खाय, मग मी एवढं खाई.
अगं त्याला बारीक व्हायचंय ना आता.
नको नको तेवढं खाऊ दे. खाय चौंदून मिळून तू खाय ना याच्यात.
नको ते जे कसं ना आता.
थोडंसं पातळ झालं झिरकं, चटणी जी थोडी घट्ट करायला पाहिजे होती पूजा.
अगं आमच्या घरात डायटिंग चालू आहे, शेंगदाणे कमी वापरते मी. शेंगदाणे जास्त टाकले खोबरं नाही चालत ना सोमवारला, म्हणूनच ते शेंगदाणे आणि मिरच्या लावल्या होत्या.
खोबरं टाक. हा खोबरं नाही चालत ना. हा हा.
ये छान
आजीला कडक कडक खिचडी आवडती साबुदाण्याची.
हा,
तू खाल्ली का?
कर ना मग.
मला पण तसेच आवडते.
खायची कडक खाली एवढी एवढी खाली ना.
करू का मग?
नको बाई, पोटात जात नाही
ए अगं कर ना.
अगं मी करणार आहे मला.
माझ्या. नाही नाही अजिबात नाही,
कर ग.
करते करते.
खाणारच नाही मी.
कर ग.
नको नको नाही ग.
अरे करते ना, अरे करणार आहे ना.
अगं अगं मला पण खायची.
खाली मी बाबा, मी नाही खाऊ शकत आता.
हम्म. खाय खाय ते जिरक पराठा राहू दे, खूप आणलं हिने, ते उरलच.
हे थोडं ओतून घे ना जिरक.
त्याच्यात त्यांना चुरून काय आजी.
ना
गुळ टाकला का?
हम्म.
हम्म.
ते पोट छातीच्या पुढं पोट.
अगं खाल्ला लाडू खूप छान लागला, परत नको.
परत परत घे एक शेंगदाणा लाडू.
अगं
चांगला लागला ना?
नको तिला बळच खायला घालून, ते खाऊन आले असं घरून तर.
खूप छान लागला. मग परत मी जाड होईल, गुबगुबीत होईल.
नाही खायचा का मग? मग राहू दे. पण तुला आवडला का शेंगदाणा लाडू?
आवडला मला, खूप छान आहे.
हा मग छान होता, एकदम सुंदर लागला, असा पेड्यासारखा लागला डायरेक्ट.
मस्त होता ना? हम्म.
हम्म.
शेंगदाणा लाडूच्याच लय ऑर्डर आहे आम्हाला.
हा.
उलट ते सोपं आहे ना, तो बांधायला लय जड नाही,
बांधायला नाही जड, पण शेंगदाणे भाजायला खूप टाइम लागतो.
टाइम लागतो.
हम्म. हे बघा मस्त असा लाडू शेंगदाणा एका हाताने बांधता येतोय. कढईमध्ये इथे मी एक मोठा बटाटा सालीसह कापून तुपामध्ये परतत ठेवलेला आहे आणि लाल सुक्या मिरच्या घालूनच मी साबुदाणा बनवत असते. पूजाला पण लाल सुक्या मिरच्या घातलेली साबुदाणा खिचडी खायची होती, तर ती बोलली की मला पण दे. सकाळी मी साबुदाणा भिजत टाकलेला होता, मिस्टरांसाठीच टाकलेला होता. मला पण उपवास असतो, पण मी जास्त काही खात नाही साबुदाणा. कधी कधी राहुलला पण आवडतो तर त्याला देते मी. आता मस्त साबुदाणा भिजलेला होता, यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि लाल सुक्या मिरच्या मी मिक्सरला जाडसर वाटून घेतल्या आणि साबुदाणामध्ये मिक्स करून आता कढईमध्ये टाकले. तशी तर साबुदाणा खिचडी सर्वांनाच जमते, सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी असते ही. तर अशा प्रकारे मी बनवते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोणी कोणी जिरं कोथिंबीर पण टाकतं, पण आमच्याकडे उपवासाला जिरं आणि कोथिंबीर अजिबात खात नाही कोणी. मी रेसिपीसाठी कधी कधी वापरते, पण उपवास नसताना मी ती रेसिपी बनवत असते. बरेच जण आहे ना उपवासाला जिरा आणि कोथिंबीर खातात. सागर भाऊ पण आलेला होता, आई घरी त्याला दिसली नाही म्हणून त्याने विचारलं असेल आई कुठे, तर तोही तिच्या मागे मागे आला. त्याला पण आईशिवाय ना अजिबात करमत नाही.
ते झेंडरने घेतलं.
एवढे एवढे मजूर आले लाडू
आज आमच्या घरी
आता ना
बांधायसाठी.
बरं झालं बरं झालं, कामाचा थोडासा लोड कमी होईल माझा.
आता थोडं वेळ ना परत परत त्यांच्या घरी जावं लागेल.
तरी लोड दिसतोच आहे.
खूप लोड आहे सध्या.
चटणी लाडू.
अक्का.
पाय नाही खायला
अरे असं नको म्हणू, असं म्हण तब्येतीची काळजी घे, स्वतःकडे लक्ष दे असं म्हण तिला.
तुझी तब्येतीची काळजी घे, तू बारीक झाली आहे.
तू बारीक होय.
अरे
मोठ्या बहिणीला सून आली आहे, ती सुधारली आहे तिची तब्येत.
अशी तो खिसा आहे का ग?
गाऊनचा किस्सा.
खरंच खिसा आहे का?
काजू बदाम बाहेर आले, काजू बदाम खिशातले.
खिसा आहे तो मावशीचा गाऊनचा.
का मेंटेन मध्ये नको जाड, नको बारीक.
अंशू तुला काय खायचं? कुरकुरे सोडून सांग.
लाडू दे लाडू.
लाडू खायचा का लाडू?
ड्रायफ्रूट लाडू, खाली खोबरं लाडू, गुळाचा लाडू, याच्यात तुला कोणता खायचा?
गुळाचा नाही, शेंगदाणा गुळाचा.
गुळाचा लाडू सांग काय खायचं, कोणता खायचा?
लाडू खाऊन लाडू
आमची टमी फुल भरलेली आहे, त्याच्यामुळं इच्छा नाही वाटत आम्हाला.
हो का?
तिकडला नाही आला का?
कोणाचा? तो घरी.
आज खूप दिवसांनी आम्ही सर्वजण पुन्हा एकत्र आलो. आठ दिवस पण आम्हाला खूप जास्त होतात. आईला पण इकडे यायला जमत नाही, पण आज ती आली मला भेटायला. तिला पण माहीत असतं की मी कामात बिझी असते ना, त्यामुळे मग ती माझ्याकडे जास्त येत नाही, कधी कधी मोठ्या बहिणीकडे जात असते. पण म्हटलं चला आपलं काम तर चालूच असणार आहे. सर्वजण आल्यावर मस्त गप्पा मारत होते आणि पूजाच्या मिस्टरांना माझ्या हातची साबुदाणा खिचडी फार आवडते, तर ते पण आले होते सहज. तर मग मी त्यांना पण साबुदाणा खायला दिला आणि पूजालाही दिला नंतर, तर त्यांनाही खूप आवडला होता. आईला पण सोमवारचा उपवास असतो, तर तिला पण बोलली मी तुला पण देऊ का, तर ती नको बोलली, तिने घरी खाल्लेली होती. तर सर्वजण मस्त गप्पा मारताय. पूजाच्या मिस्टरांना पण साबुदाणा आवडला, तर ते पण म्हणताय छान झाला आहे. तर पूजाला आता देते मी. आणि अंशुलाही बोलली की तू पण खाते का, पण ती पण घरून जेवून आली होती, तर ती पण नको बोलली. आज खूप दिवसांनी सर्वजण एकत्र आले. तर हे बघा आई नकोच म्हणते हे अजून पण. तर चला आता मी पण थोडंसं खाऊन घेते पूजाने आणलेला पराठा आणि झिरकं.
आताच ते खाल्लं
चल भाजी कुठे?
मळ्यात.
खायते खायते ड्रायफ्रूट लाडू.
मावशी. घे ना, घे ना.
घे, घे.
घे ना.
तिची चव बिघडल, जाऊ दे तिला.
आणि तुला घे.
उपास आहे आजीला.
आजीला उपास नाही चालणार ड्रायफ्रूट लाडू.
घ्यायचा का तुम्हाला?
त्याच्यात ती भोपळ्याची बी असते ना, मगज बी राहती. अंशू खाऊन घे बाळा.
मी शेंगदाण्याचा लाडू खाल्ला आल्या आल्या.
नाही.
परत ते दीड पूजीने मला मी अगं मी
काय जाऊ खिचडी काढणार नाही, सून आली का?
बस का पाय.
सुनाच्या हातचं खायची सवय.
तू घे खाऊन
मला नाही ना खायची.
जास्त होऊ नाही तर तिला सवय आहे
मला नाही भूक लागत. माझा काय प्रॉब्लेम आहे, मी बळच खात राहते.
मग तू काहीतरी खाय ना.
ए, मा बायको पण कशी ऐकत राहते, टेन्शन नाही घेत मा बायको.
रात्री बळच जेवते.
आळी खिचडी करायला लावली.
सकाळी नाही मला भूक लागत. सकाळी
तुम्हाला फॅट कसं काय एवढं खाते बाई म्हटल्या?
मग बळच खाते ना.
इकडे किचनमध्ये आमचं लाडू बनवण्याचं काम पण चालू होतं. योगिता लाडू बनवत होती तर मी अधूनमधून लक्ष पण देत होते आणि छान मस्त तिने छोटे छोटे असे शेंगदाणा लाडू बनवले. तर खूप छान मस्त दिसताय ना. आषाढी एकादशी जवळच येते ना, त्यामुळे बरेच जण शेंगदाणा लाडू ऑर्डर करताय. इथे मी साबुदाणा आता झाकून ठेवला आहे मिस्टरांसाठी, ते अजून आलेले नव्हते शेतातून. पण मी आता पूजाने आणलेला पराठा आणि झिरकं खाते, तर ती बोलली की खाऊन घे. थोडासा थंडच झालेला होता पराठा, पण म्हटलं चला आता थोडंसं खाऊन घेऊ. आणि सध्या आहे ना कामाच्या धावपळीमध्ये कधी कधी जेवणाचा टायमिंग आमचा आहे ना मागे पुढे होतो, त्यामुळे मग भूक पण पळून जाते काम बघून. आणि दिवसभरात मग कधी पण जेवायला घेते मी, त्यामुळे मग मला जास्त काही भूक लागत नाही. जेव्हा भूक लागेल तेव्हा मी जेवते.
मस्त झाले झाले, पण थोडे थंड झाले ना, त्यामुळे ते वातड झाले.
छान झालं ना? तुला बोलली होती गरम कर. नाव नको ठेवू. तुला मी बोलली होती गरम कर.
नाव नाही ग. ही बघा माझी भाऊजाई आली खूप तना तना काय ग.
काय ग?
अहो ते
हे बघा आमचे चिल्ले पिल्ले आज सगळेच
टॉयलेटची गडबड दिसत का काय काय?
नाही ग, भांग पाडायचं, भांग पाडायचं.
फॅमिली दिसत सर्वांना.
अगं चाल ना पटकन, क्लासला जायचंय आणि केस पण.
हिची काय ग एवढी काय लगबग, पण तिचे केस पण एवढे पर्स बीस आटपून कुठं चालली?
अहो गाडीवर राहते ना, मग गाडीची चावी याच्यात राहते, आमची गाडीला चावी नाही.
भाऊजाईचा तोऱ्याला वाढलाय.
असं काही नाही हो.
पर्स वगैरे मस्त स्कूटी.
मस्त इथे आपले शेंगदाणा लाडू तयार झालेले. शेंगदाणा लाडू मी कसे बनवते याची रेसिपी मी परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तिथे नक्की बघा आणि रील पण आहे. आणि आता ड्रायफ्रूट लाडू करायचे तर इथे ना भक्ती कंपनीची सीडलेस खजूर मी आणत असते, तर एकदम छान आहे ही खजूर. जर तुम्हाला घरी बनवायचे असेल ड्रायफ्रूट लाडू तर तुम्ही नक्की ह्याच कंपनीची खजूर मागवा, कारण याचे लाडू ना चिकट किंवा चिवट अजिबात होत नाही, एकदम मस्त होतात. आणि सध्या ड्रायफ्रूट लाडूची पण ऑर्डर भरपूर येते, त्यामुळे आम्ही ना होलसेलमध्ये हे बॉक्सच मागवतो. तर वीस पॅकेट आहे यामध्ये, म्हणजे दहा किलोचं हे बॉक्स. तर या आठवड्यामध्ये तीन बॉक्स आम्ही आणले आणि आता हे सर्व काही लाडू इथे सील करून घेतलेले आहे. पूजाने बसल्या बसल्याच केले. आणि हे मेथीचे लाडू बनवलेले. जर तुम्हाला लाडू ऑर्डर करायचे असेल किंवा मसाले तर स्क्रीनवरच्या नंबरवरती मेसेज करा, तर तुम्हाला तुमची ऑर्डर दोन चार दिवसांमध्ये येऊन जाईल. राहुलच्या व्हॉट्सअप नंबरवरती हाय केल्यानंतर मसाल्याची लिस्ट तुम्हाला आपोआप सेंड होईल, पण लाडू जर ऑर्डर करायचे असेल तर त्यासाठी वेगळा मेसेज करावा लागेल तुम्हाला. संध्याकाळचे पाच वाजत आलेले होते. आई, भाऊ, अर्चना, जया सर्वजण आता घरी गेलेले होते. पूजा पण गेली होती. आणि मी इथे ना अंजीर कापते. एका ताईंना ना ड्रायफ्रूट लाडूमध्ये अंजीर घालून पाहिजे होते, म्हणून मग मी अंजीर आहे ना कात्रीने थोडे बारीक बारीक कापून घेते, मिक्सरला बारीक करायचे येते म्हणून. आणि सीडलेस खजूर पण मी सुरीने बारीक बारीक कापून घेतलेली आहे, ती पण तुपामध्ये छान आम्ही ना चांगली शिजवून घेतो. तर इकडे ड्रायफ्रूट पण छान तुपात परतवून घेतलेले. आता हे बारीक कापलेले अंजीर आहे ना मिक्सरला फिरवायचे, कारण अख्खे टाकले असते ना तर मिक्सरचं भांडं आहे ना थोडंसं खराब होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मग ते कापून घेतले. आणि आता छान मिक्सरला आहे ना ते बारीक करून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक नाही पण असं थोडंसं जाडसर म्हणजे ते लाडू खाताना लागले पण पाहिजे. तर हे बघा अशा प्रकारे मी हे वाटून घेतलं आहे. तर एकदम मस्त वाटलं गेले. आता एका प्लेटमध्ये ताटात काढून घेते. आणि अंजीरचे पैसे मी वेगळेच मागवते, कारण अंजीर आहे ना तीनशे रुपयाचं पाव किलो म्हणजे पावशेर आहे. तर खूप महाग आहे हे अंजीर, ज्यांना घालायचं ते सांगतात आणि पैसे एक्स्ट्रा देतात ते. तर हे बघा इथे मी ना अंजीरचे लाडू बनवले. तर हे ताटातले तर ड्रायफ्रूट लाडू छान मस्त झालेले. ज्या ताईंनी ऑर्डर दिलेली होती एक किलोची, तर त्यांचे हे लाडू इथे तयार झालेले. आणि अजून बरेच लाडू त्यांनी ऑर्डर केलेले, ते पण पॅकिंग केले आम्ही मेथीचे, खारी खोबऱ्याचे एक एक किलो, म्हणजे असे तीन किलो त्यांची ऑर्डर आहे. तर आठ दिवस झाले सांगून ताईंनी, पण त्यांची ऑर्डर थोडी लेटच जाते.
हे बघा आपली पूजा आली आहे झिरकं घ्यायला.
हम्म.
शेंगदाण्याचं झिरकं मी बनवलंय.
हा, आणि मला खूप आवडतं.
आणि
आणि अं, झिरकं भजी म्हणजे माझं पहिलं प्रेम आहे. पहिलं नाही, दुसरं.
पहिलं काय मग <laughs> पूजाच्या घरी ना असं शेंगदाण्याचं झिरकं नाही बनवती, त्यांच्या घरामध्ये शेंगदाण्याच्या भाज्याच बनवती नाही, सुक्या भाज्या असतात लाल मिरची टाकलेल्या.
पहिली तू ये ना ग. डायलॉग. अगं मग आता काहीतरी बोलावं
आणि तिला आहे ना शेंगदाण्याचं झिरकं खूप आवडतं, म्हणून मग मला आठवण आली तिची, म्हटलं हिला आवडतंय तर हिला उपवास पण आहे, थोडंसं घेऊन जाईल, डबा घे तिथून.
व्हिडिओ.
तर तिला मस्त झिरकं देते.
हा घेते.
आणि झिरक्यासोबत आमच्या घरामध्ये ना भजी लागतात मिस्टरांना, तसं झिरकं गिळत नाही त्यांना, तसं खात नाही ते.
दोन मिनिटं व्हिडिओ चालू आहे.
माझं काही नाही, मला असंही चालतं. आणि आपला राहुल दादा तर डाएटवर आहे, त्याला सोयाबीन पुलावच बनवलाय आज पण. चला आता तुम्हाला दाखवते हे शेंगदाण्याचं झिरकं. हे बघा, रेसिपी खूप वेळा दाखवलेली मी एका व्हिडिओमध्ये. तर हिरव्या मिरचीचं आणि इकडे हे मस्त गरम गरम भजी.
माझा डबा भर आता.
कांदा नाही टाकला मी यामध्ये, फक्त हिरवी मिरची कापून टाकली आहे. बटाट्याची पण केली थोडीफार. इकडे साधा भात आणि चपात्या नाही बनवल्या आहे, मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे. चला आता पूजाचा डब्बा तिला देते. पूजा बघ,
हम्म, बस बस बस, खूप झालं, बस झालं.
बस का
त्याच्यात दोन तीन भजे टाकून दे फक्त.
याच्यात टाकू भजी
हा दे टाकून, चालतील.
पाय
हम्म, बस.
हम्म झाकण लाव.
ओके डन. हे काय माझ्या हातात. चल येऊ का? चला बाय बाय सगळ्या ताईंना, मावशींना. पोटभर जेवण करा आणि झोपून घ्या. मी पण झोपते आता.
तू लवकर झोपती का मग?
जेवण करून बारा वाजता.
ऋतू आले का?
नाही, उद्या येणार आहे.
बरं चला आता आमचा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. मी पण जेवण करते, मिस्टरांनाही देते, पुढे हॉलमध्ये बसतो आम्ही जेवायला. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा आणि उद्या पुन्हा भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आपल्या राहुलचा सोया पुलाव कसा झालाय बघू आपण.
हे बघा राहुल, ए राहुल, तुझा सोयाबीन पुलाव झालाय बरं का, खूप छान दिसतोय. मला पण बघून असं वाटतंय खावा, पण त्याचं सगळं मोजून मापून आहे ना तुझं, हे सर्व काही मोजून मापून आहे, हा सर्व तुलाच लागेल.
नको खाऊ.
हे बघ किती सुंदर झालेला आहे.
घेऊ दे ना मग.
घे मग बाबा. अजून माझा किचन ओटा सर्व काही आवरायचा आहे, त्यामुळे दुर्लक्ष करा किचन ओट्या ओट्याकडे, पसाऱ्याकडे. सर्वांना बोलव आता खायला. मस्त डाएट सोया पुलाव.
ज्यांना ज्यांना डाएट करायचं त्यांनी माझ्यासोबत सोयाबीन पुलाव खा. ज्यांना माझ्यासोबत डाएट नाही करायचा त्यांनी भजे तळलेले आहे ते खा.
<laughs> आमचा एवढा कडक डाएट नाही बाबा, आम्ही थोडा कमी डाएट करतो.